अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. रामकृष्ण हरी. संत तोची जाणा जगी, दया क्षमा ज्याचे अंगी. लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाणा. इह परलोकी सुखी, शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी. मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. संत तोची जाणा जगी, दया क्षमा ज्याचे अंगी. संत म्हणून या जगामध्ये ज्याच्या अंगामध्ये दया आहे, क्षमा आहे, त्यालाच संत म्हणण्याचा अधिकार आहे असं मुक्ताईंनी या ओवीमध्ये म्हटलेलं आहे. चौथा अभंग आपण चिंतनासाठी घेतोय. पहिली ओवी, संत तोची जाणा. संत याचं वर्णन करता करताना मुक्ताईंनी दया क्षमा हे गुण त्याच्या अंगी असायलाच पाहिजेत, पण संत दया क्षमा या दोन्ही गोष्टी ज्या वेळेला त्याच्या अंगामध्ये असतील आणि ती दया क्षमा दुसऱ्यांवरती ते करतील, यासाठी प्रत्यक्ष संतपद असणं महत्त्वाचं आहे. आता हे संतपद प्राप्त होणं किंवा संतपदाला आपण पोचणं या दोन्ही गोष्टी अगदी टोकाच्या विचारांती जर आपण ठरवलं की मी संत आहे, तर अगदी टोकाच्या भूमिका आपल्याला या ओवीतून दिसतील. संत ही टोकाची भूमिका आहे. संत याचा अर्थ त्याला देवत्व प्राप्त झालेलं आहे, देवाशी अगदी तो समरूप झालेला आहे असा तो संत. त्याच्यामध्ये असलेली दया क्षमाही शोभते. उदाहरण द्यायचं झालं तर एखादा बलवान सामर्थ्यशील राजा आहे आणि त्या सामर्थ्यशील राजाने एखाद्या गरीब छोट्या राज्याच्या राजाला जर क्षमा केली तर ती क्षमा ही कर्तृत्ववान माणसांनी केलेल्या क्षमेसारखी आहे. म्हणजे अत्यंत सामर्थ्यशील असलेली व्यक्ती ज्यावेळेला एखाद्या दुबळ्याहीन व्यक्तीच्या तुटपुंज्या सामर्थ्याला क्षमा करते, त्याच्यावर दया दाखवते, ती दया योग्य आहे. पण एखादा अत्यंत कृश अशा शरीराचा माणूस आहे, अत्यंत तोकड्या मनोवृत्तीचा माणूस आहे आणि त्यांनी समर्थ असणाऱ्या अशा माणसाला, वैचारिक विद्वान असलेल्या माणसाला जर क्षमा केली म्हणून जर त्याच्या मुखातून वाक्य आलं तर ते मूर्खपणाचं ठरेल किंवा ते हास्यास्पद असेल.
नीट विचार करा या गोष्टीचा. ज्याची ईश्वर शक्ती आहे, ज्याचा समर्थ असा अभ्यास आहे, असा समर्थ योगी, त्याचा जर कोणी अपमान केला तर त्या अपमानित त्या समर्थ योग्याला दया क्षमा या दोन्ही गुणांनी समोरच्या व्यक्तीला कुठल्याही परिस्थितीत क्षमा करायचीच आहे. का करायची आहे? तर तो स्वतः प्रत्यक्ष भगवंत स्वरूप झालेला आहे आणि असल्या अज्ञानी जनांचे अपराध सहन करण्याची सहनशक्ती त्याच्यामध्ये आहे आणि त्या सहनशक्तीच्या जोरावर त्यांनी दयाक्षमा या दोन्ही गोष्टी अंगी बांधल्या पाहिजेत आणि समोरच्या लोकांना ती क्षमा केली पाहिजे. याचा अर्थ असा आहे, माऊलींना अत्यंत ज्ञानी म्हणजे अठरा पुराणं, चार वेद, अठरा पुराणं, सहा शास्त्र याचा अभ्यास केलेले माऊली आहेत आणि समोर असलेले जे त्या काळचे जे प्रकांड पंडित आहेत ते अज्ञानी आहेत किंवा त्यांच्याकडे ते ज्ञान नाही, असलं तरी ते समोरच्या जनतेला देण्याची त्यांची मानसिकता नाही. अशा धर्माच्या असलेल्या त्यावेळच्या सुप्रस्थापित विद्वानांना माऊलींनी केलेला हा ज्ञानाचा संपूर्ण पसारा, सामान्य जनांसाठी खुला केलेला ज्ञानाचा पसारा हा सहजच रुचणारा नाही. त्याच्यामुळे त्यांनी केलेली सततची हेटाळणी, सततची निंदा, या निंदेला क्षमा केली पाहिजे, कारण आपण सामर्थ्यवान आहे आणि जो सामर्थ्यवान असतो तोच दया क्षमा करू शकतो. आणि ते जे कोणी आहेत त्यांच्यापेक्षा तुम्ही अत्यंत बलाढ्य आणि सामर्थ्यवान आहात. ज्ञानामध्ये तुम्ही ज्ञानराज आहात. सर्व ज्ञान तुमच्यापासून उत्पन्न होतं. अशा समर्थ साधू संतांच्या म्हणजे आपल्या अंगी असलेली दया आणि क्षमा ही समोरच्यांना क्षमा करण्यासाठीच त्यांना दया दाखवून, त्यांच्या अज्ञानी विचारांना दया दाखवून माऊली तुमच्या मनामध्ये ही दया क्षमा कायमस्वरूपी असली पाहिजे, तोच संत असा माऊलींनी, ज्ञानेश्वर माऊलींनी मुक्ताईंनी त्यांना सल्ला दिलेला आहे. आता मुक्ताईंनी हे वाक्य म्हणणं हे योग्य आहे.
आपण या वाक्याला धरून एखादा उपदेश दुसऱ्याला करणं हे अजिबात योग्य नाही, कारण ते संतपद प्राप्त आपल्याला झालेलं नाही, आपल्याला होणार नाही, कारण तेवढं योगी ज्ञानाचं सामर्थ्य आपल्यापर्यंत अजून आलेलंच नाही. या गोष्टी त्यांना मान्यता प्राप्त आहेत ज्यांच्या अंगी हे समर्थ योगीचं ज्ञान आहे. म्हणून माऊलींना मुक्ताई म्हणतायत, संत तोची जाणा जगी दया क्षमा ज्याच्या अंगी. त्याच्या अंगी हे गुण असलेच पाहिजेत. संत म्हटलं ना एकदा आपण किंवा आपल्या अंगी दया क्षमा हे गुण असलेच पाहिजेत. लोभ अहंता नाही म्हणा, जगी विरक्त तोची जाणा. लोभ आणि अहंता, तर माऊलींना कुठला आलाय लोभ आणि कुठला आलाय गर्व? दोन्ही गोष्टी माऊलींना नाही आहेत, पण सततची हेटाळणी आणि सततची ती निंदा या गोष्टींना माऊली कंटाळलेत की ज्यांच्यासाठी मी हे सगळं ज्ञान प्रसारित करतोय तीच लोकं मला उपेक्षित करतायत, तीच लोकं माझी निंदा करतायत, माझ्या ज्ञानाची टिंगलटवाळी करतायत. मी त्यांना सिद्ध करून ज्ञान सांगतोय, परंतु तरीही ते माझ्या ज्ञानाला हवी ती किंमत देत नाहीत, ही त्यांची खंत आहे. माऊलींच्या मनामध्ये कुठलाही लोभ नाही, कुठलीही अहंता नाही. ही असलेली दया क्षमा ज्या साधूच्या अंगी शोभते तो साधू सामर्थ्यवान आहे, त्यालाच लोभ आणि अहंता त्याच्या मनामध्ये असता कामा नये. आता माऊलींच्या मनामध्ये कुठलाही लोभ आणि कुठली अहंता, कुठला गर्व आहे? माऊलींच्यापासून ज्ञान उत्पन्न होतं, त्या ज्ञानाचा गर्व माऊलींना नाही, पण माऊलींना खंत आहे. आणि या गोष्टीचा लोभ, ही जी खंत आहे, ही खंत सुद्धा लोभाचं कारण आहे असं मुक्ताईंचं म्हणणं आहे. एखाद्या गोष्टीबद्दल खंत वाटणे हा सुद्धा लोभ आहे. नुसतं त्या गोष्टीची उपेक्षा किंवा अपेक्षा या दोन्ही गोष्टी आपल्या मनामध्ये आल्या का त्या दोन्ही गोष्टी लोभ म्हटल्या पाहिजेत. हे मुक्ताईंचं ज्ञान आहे, नीट लक्षात घ्या. त्या वस्तूबद्दलचं असलेलं प्रेम, त्या वस्तूबद्दलचं असलेलं आपलेपणा करण्यासाठी असलेलं मनाचं एक लोभ म्हणा किंवा त्याच्यापासून आपल्याला काहीतरी हवं आहे, ह्या गोष्टीला लोभ म्हणता येईल. पण दुसऱ्याच्या वृत्तीमुळे निर्माण झालेली खंत आपण घेऊन आतमध्ये गेलेलो आहोत. मुक्ताई समजावण्याचा प्रयत्न करतायत, तुम्ही त्यांची खंत, त्यांनी केलेल्या निंदेची खंत तुम्ही तुमच्या मनात घेऊन ताटीच्या आतमध्ये गेलेला आहात.
हे असं दुसऱ्याच्या निंदेची असलेली खंत म्हणजे दुःख हे सुद्धा तुम्ही तुमच्या मनामध्ये घेऊ शकत नाही, ठेवू शकत नाही. तुम्ही संत आहात. संताला दुसऱ्याच्या निंदेचं दुःख, खंत सुद्धा स्वतःजवळ ठेवण्याचा अधिकार नाही. त्या गोष्टीचा गर्व हा भाग दूरचाच, अहंता म्हणजे त्या गोष्टीबद्दल ते माझं ज्ञान आहे असं म्हणण्याचं सुद्धा, माझं ज्ञान सर्वश्रेष्ठ आहे असं म्हणण्याचा सुद्धा माऊली तुम्हाला अधिकार नाही. तुम्हाला ज्ञान देण्याचा अधिकार आहे. हे मुक्ताईंचा दिलेला सगळ्यात गहन आणि या अभंगातला गूढ विचार आहे. हे तुम्ही आम्ही नाही सांगू शकत. हं. तुमचं आमच्या कल्पनेच्या पलीकडची गोष्ट आहे. अभंग समज समजणं अवघड आहे. हे इतकं अवघड आहे की लोभ अहंता नाही म्हणाल, हे माऊलींना सांगायची गरज काय? कुठल्याही गोष्टीचा लोभ किंवा गर्व आपल्या मनामध्ये बाळगू नये, तोच जगी विरक्त असणार आहे. विरक्त म्हणजे काय? विरक्त, रक्त याचा अर्थ कुठल्याही गोष्टीचं या सृष्टीमध्ये ज्या गोष्टीचा उपभोग घ्यायचा आहे अशी कुठलीही गोष्ट, मग ती आत्मवस्तू असेल किंवा अनात्मवस्तू असेल, कोणत्याही वस्तूचा जर भोग मनाला शिवला तर त्याला विरक्ती म्हणता येत नाही. मग या जगामध्ये असणारे हे सगळे जे स्वतःला ज्ञानी म्हणून घेतात ते ज्ञानाच्या दृष्टीने जरी मूर्ख असतील आणि ते तुमची निंदा करत असतील तर ती निंदा आणि त्या निंदेबद्दलची खंत तुम्ही तुमच्या मनात घेऊन ताटीच्या पलीकडे गेलेले आहात. तुम्हाला तो अधिकार नाही. तुम्हाला स्वतःच्या ज्ञानाबद्दलचा कुठलाही अहंकार मनामध्ये असता कामा नये. हा सल्ला आमच्यासाठी आहे. हे ज्ञान तुमचं नाहीच या जगामध्ये, हे ज्ञान तुमचं नाहीच हे समजणं हेच संतपदापर्यंत जाण्यासारखं आहे. जे मी सांगतोय, जे माझ्या मुखातून येतंय हे सुद्धा माझं नाही, हे दुसऱ्याच कोणाचं तरी आहे, दुसऱ्या कोणाला तरी वाटतंय म्हणून ते माझ्या मुखातून येतंय. हे संतपदातलं एक सगळ्यात मार्गातलं म्हणा, संतपदाच्या मार्गातलं म्हणा, एक सगळ्यात मोठं पाऊल आहे, माइलस्टोन आहे. हे गुण आपल्या अंगामध्ये आले पाहिजेत, त्यावेळेला आपण संतपदाकडे जाणार आहोत, त्यावेळेला आपण आपल्या या लोकांना उपदेश करण्याचे अधिकारी होणार आहोत. हा विचार माझ्यासारख्या प्रत्येक प्रबोधनकारांनी, कीर्तनकारांनी, प्रवचनकारांनी, प्रत्येकाने मनात ठेवला पाहिजे. मुक्ताईंनी केलेला उपदेश माऊलींना आहे. लोभ अहंता नये मना, जगी विरक्त तोची जाणा. या जगामध्ये त्यालाच विरक्त म्हणता येईल जो कोणत्याही गोष्टीचा, मग दुसऱ्याची निंदा असू दे, त्याच्याबद्दलची खंत असू दे, माझ्या ज्ञानाबद्दलचा असलेला सर्वश्रेष्ठपणा असू दे, मी म्हणायचं नाही.
ह्या जगाला देण्याचं फक्त काम करायचं आहे. जगाला तुम्ही दया क्षमाच दिली पाहिजे. जगाला तुमचं ज्ञान देणं हेच माऊली तुमचं काम आहे. त्यांच्या निंदेचं कुठलंही दुःख तुम्ही तुमच्यासोबत घेऊच शकत नाही, कारण तुम्ही संत आहात. तुम्ही विरक्त असलेच पाहिजेत. म्हणजे दुसऱ्याच्या निंदेच्या बद्दल पण तुमची विरक्ती तेवढीच असली पाहिजे जेवढी कौतुकाच्या प्रती आहे. दुसऱ्याच्या निंदेच्या प्रती असलेली खंत सुद्धा तुमच्या विरक्तीला आडवी येता कामा नये, कारण तुम्ही संत आहात. आणि या परब्रह्म स्वरूपामध्ये आपण आरूढ झालेला असल्याने, आपल्यातला देहभाव संपला असल्याने आपल्याला आपल्या सामर्थ्याबद्दलचा गर्व आणि सामर्थ्याबद्दलची ममता आणि सामर्थ्याबद्दलचा लोभ कुठल्याही परिस्थितीमध्ये निर्माण करणं हेच संत महात्म्याच्या विरक्तीला आडवं येणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये विरक्तच होणं गरजेचं आहे आणि विरक्त असलेल्या माणसांनी या सगळ्या गोष्टी सोडूनच दिलेल्या पाहिजेत. फार सुंदर विचार आहे महाराज. इह परलोकी सुखी शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी. आता हा जो इह परलोकी सुखी म्हटलंय ना, इह म्हणजे या सृष्टीमध्ये मनुष्य देह ज्यांनी धारण केला आहे, या मनुष्य देह धारण केलेल्या प्रत्येकाला सुख या शब्दाचा अर्थ इथे कोणत्याही परि परिस्थितीमध्ये माझ्या मनाला कुठ कोणतीही गोष्ट यत्किंचितही दुःख पोचू शकत नाही, दुःख पचवूच शकत नाही म्हणण्यापेक्षा दुःख पोचवूच शकत नाही. मग जर मला दुःख झालंच नाही माझ्या मनाला तर आपोआप मी सुखी झालो. बघा विचार नक्की काय तो लक्षात घ्या. माझ्या मनाला दुःख झालंच नाही कुठल्या गोष्टीमुळे तर आपोआप मी सगळ्यात मोठा सुखी कोण असेल तर तो मी असेन. मग जर निंदा, अवहेलना, माझ्या ज्ञानाची उपेक्षा या गोष्टींमुळे जर तुम्हाला दुःख होत असेल तर तुम्ही सुखी नाही म्हणता येणार. जर तुम्ही सुखी नसाल तर तुम्हाला संत पद प्राप्त झाले असं म्हणता येत नाही. हे मुक्ताई सांगताय ना, माऊलींना हा मुक्ताईंचा उपदेश आहे, तुमचा आमचा नाही. त्याच्यामुळे विचार करताना बोलताना कधीही आदरपूर्वकच या अभंगाचं वर्णन करता आलं पाहिजे. मुक्ताई सांगताय माऊलींना की या सगळ्या गोष्टींचा विचार या इहलोकामध्ये जर मी सुखी आहे असं म्हणायचं असेल, जर मी सुखी आहे त्यावेळेलाच माझ्याकडे संतपद आहे असं ज्या वेळेला म्हणायचं असेल त्यावेळेला तुम्ही नीट विचार करा की जर मी सुखी आहे, जर मी संतपदा संतपदापर्यंत आलेलो आहे, मी जर समर्पित झालेलो आहे परब्रह्माला, तर तर दुसऱ्याची अवहेलना, दुसऱ्याची निंदा, उपेक्षा, त्याचे अपशब्द, त्याचे शाप या सगळ्या गोष्टींपासून निर्माण होणारं दुःख हे मला कुठल्याही परिस्थिती माझ्या माझ्या मनाला शिवलंच नाही पाहिजे. माझ्या मनाला त्या गोष्टीचा यत्किंचितही फरक पडता कामा नये. जर माझं मन त्या गोष्टीमुळे जर भरकटलं तर संतपद मला प्राप्त झालेलं नाही, मी विरक्त झालेलो नाही, मी या संसारातच गुरफटलेलो आहे. हे मुक्ताईंनी सांगितलंय माऊलींना. इह परलोकी, या परलोकामध्ये हे आपलं जे मनुष्य धर्मामध्ये जन्माला येण्याचं जे ही जी सृष्टी आहे, ज्याला आता तुम्ही विचार करा की याच्यामध्ये जर तुम्ही नीट अभ्यासात्मक दृष्टिकोनातनं जर बघितलं तर तुम्हाला असं दिसेल की या सृष्टीमध्ये ही एक सृष्टी आहे का? शुद्ध ज्ञान ज्याचे मुखी. आता ज्याचे मुखी म्हटल्यानंतर ज्याच्या मुखामध्ये हे शुद्ध ज्ञान आहे असं जर तुम्हाला म्हणायचं आहे तर त्या ज्ञानाबद्दलचं जर तुम्हाला असं वाटतंय की तुमचं ज्ञान हे शुद्ध आहे तर ते शुद्ध ज्ञान या विरक्तीमुळे या इहलोकामध्ये जर पसरलं तर तुम्ही सुखी. या इहलोकामध्ये, या सृष्टीमध्ये ज्याच्यात मनुष्य धर्म म्हणून आपण जन्म घेतलेला आहे त्या सृष्टीमध्ये जर शुद्ध ज्ञान माझ्या मुखातून आलं, विरक्त ज्ञान माझ्या मुखातून आलं, जर कुठलीही शंका, कुठलीही अवहेलना, दुःख, लोभ, अहंता या सगळ्या गोष्टींच्या पलीकडे जाऊन केवळ ज्ञान देणं, इतकं विरक्तपणे ज्ञान देणं हे जर मला जमलं तर मी संतपदाला प्राप्त झालेलो आहे असं असणं हे या इहलोकामध्ये सगळ्यात सुखाचं स्थान आहे. तोच या इहलोकामध्ये सगळ्यात जास्त सुख प्राप्त करू शकतो, तोच या इहलोकामध्ये सगळ्यात सुखी आहे. मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानदा दादा, आपली बहीण, लहान बहीण दादाला सांगते, इथे भावार्थ नीट लक्षात घ्या. मिथ्या कल्पना मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मिथ्या कल्पना हे जे कोणी त्यावेळेसे माऊलींना नाव ठेवणारे जे कोणी होते, ज्या ज्या व्यक्तींना माऊलींना नावं ठेवली म्हणा, त्यांची निंदा केली म्हणा, अवहेलना केली म्हणा, जे जे उपेक्षित करणारे होते त्यांचं नाव शिल्लक राहिलेलं नाही.
त्यांचं अस्तित्व शिल्लक राहिलेलं नाही. साडेसातशे वर्ष झाली, केवळ आणि केवळ माऊलींचं अस्तित्व इथे शिल्लक आहे. माऊलींच्या ज्ञानेश्वरीचं अस्तित्व शिल शिल्लक आहे. केवळ आणि केवळ शुद्ध ज्ञान म्हणून ज्ञानेश्वरी शिल्लक आहे. प्रत्यक्ष माऊली संस्थित असलेलं, स्थित असलेलं आळंदी हे त्यांचं स्थान, समाधीस्थळ अबाधित स्थित संजीवन समाधीस्थळ म्हणून आज आपल्या डोळ्यासमोर आहे. आजूबाजूला जेवढी घरं आहेत ती सगळी माऊलींची सेवा करणारी घरं आहेत. कुठलंही घर माऊलींच्या विरोधातलं आज तिथे शिल्लक नाही. जे शिल्लक नाही त्याला मिथ्या म्हणतात. काय म्हणतात? जे शिल्लक नाही त्याला मिथ्या म्हणतात. तुम्ही ज्या कुटुंबात जन्म घेतला त्या कुटुंबातल्या अनेक थोर पुरुषांचे फोटो जुन्या काळामध्ये आपल्याला भिंतीवर लावलेले पाहायला मिळायचे वाड्यांमध्ये. आज ते वाड्यांमधले फोटो गेले, ती अडचण झाली, अडगळ झाली. कोणाच्याही घरात आता कुठल्याही पूर्वजांचे फोटो नाहीत. चार पिढ्यामागचे कोण होते याची आज आपल्याला आठवणही नाही, सांगताही येणार नाही, अशी परिस्थिती आज आहे. या सगळ्या गोष्टीला जे निघून जातं, ज्याचं अस्तित्व इथे शिल्लक राहत नाही, त्याला मिथ्या म्हणतात. तुमच्या चार पिढ्यांपूर्वीचं जो कोणी होता त्याला कल्पना म्हटली जाते. खरंच असा कोणतरी होता ज्याच्यापासून तुमचं कुटुंब निर्माण झालं, तो कोण होता त्याचं नावही तुम्हाला माहीत नाही. आज ती कल्पना आहे. ज्याचं अस्तित्व नाही, ज्याची कल्पना नाही, अशा व्यक्तीला, अशा सृष्टीतल्या प्रत्येक सजीवाला मिथ्या म्हटलेलं आहे, नश्वर म्हटलेलं आहे. या मिथ्या नश्वर जगाला कल्पना म्हटलेलं आहे मुक्ताईने. आणि ही कल्पना मिथ्या, हे सगळे जे तुम्हाला बोलतायत ते मिथ्या, नश्वर म्हणजे नष्ट होणारे आहेत. आणि कल्पना हे जे जे काही म्हणतायत त्या सगळ्या केवळ कल्पना आहेत, वल्गना आहेत. या सगळ्या मागे सारा दादा शब्द नीट लक्षात घ्या. इथे दादा ज्ञानदा, इथे दादा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. कधी या मिथ्या असलेल्या जगाचं सगळं केलेलं अवहेलना, उपेक्षा, त्यांनी दिलेले सगळे शिव्याशाप, त्यांनी केलेली निंदा, हे सगळंच्या सगळं मिथ्या म्हणून दूर सारा, कल्पना म्हणून दूर सारा. कारण ह्या सगळ्या गोष्टी भविष्यामध्ये अस्तित्वात असणार नाहीत. अस्तित्वात केवळ शुद्ध ज्ञान. माऊली दादा, हे तुमचं ज्ञान इथे असणार आहे. त्याच्यामुळे हे सगळं बाजूला सोडा आणि तुम्ही ताटीतून बाहेर या. ताटी उघडा ज्ञानेश्वरा, मनाची ताटी उघडा, या घराची ताटी उघडा. मनाच्या मध्ये अडकलेलं ते शुद्ध ज्ञान या जगासमोर तुम्ही मांडा. मुक्ताईंनी केलेला हा माऊलींना उपदेश आहे असं म्हणण्यापेक्षा घातलेली ही मायेची साद आहे. आता याचा ज्ञानार्थ तुम्हाला सांगितला, त्याचा भाव तुम्हाला सांगितला, शब्दार्थ झाले, सगळं झालं, पण ह्याचा आपल्या आयुष्यामध्ये एक वैचारिक दृष्टिकोनातून उपयोग काय? खूप मोठा एक गूढ विचार याच्यामध्ये आहे. हा विचार जर तुम्हाला अंगी बाणवता आला ना, तर या सृष्टीमध्ये तुम्हाला दुःख नावाची गोष्ट कल्पनाच वाटेल. कोणत्याच गोष्टीबद्दलचा जर भाव तुमच्या मनात निर्माणच झाला नाही, कोणत्याही गोष्टीबद्दलचा भाव तुमच्या मनात निर्माणच झाला नाही, तर मिथ्या गोष्टींबद्दलची असलेली कल्पना तुम्हाला दुःख देऊच शकत नाही. भाव निर्माण करणारी गोष्ट दुःख निर्माण करते हे ज्याला समजलं त्याला या अभंगातला खरा अर्थ समजला असं म्हणायला हरकत नाही. काहीही घडो, काहीही घडो, त्याच्या कुठल्याही गोष्टीचा तिळमात्र लवलेश, एक बारीकसा पुस पुसटसा असा विचार मनामध्ये माझ्या घर करणार नाही, हे जर एखाद्याने अंगी बाणवलं तर या सृष्टीमध्ये त्याच्यासारखा जगात सर्व सुखी असा कोणीही नाही. हा सुखाचा मंत्र आहे. दुःख निर्माणच होणार नाही हे मुक्ताईंनी सांगितलेलं आहे. मिथ्या कल्पना मागे सारा, हे तुम्हाला आम्हाला जमलं तर हा अभंग समजला असं म्हणायला हरकत नाही. फार सुंदर अभंग होता. अभंगामध्ये माऊलींना जेवढा उपदेश आहे तेवढा संत पदातल्या व्यक्तीला उपदेश आहे आणि तुम्हा आम्हा सगळ्यांना या मिथ्या जगाबद्दलच्या अवास्तव कल्पना, अवास्तव माझं माझं करण्याची असलेली कल्पना, मी मी म्हणण्याची कल्पना, सगळं गोळा करण्याची कल्पना दूर सोडण्याचा विचार मुक्ताईंनी या अभंगातून मांडलेला आहे. अभंग फार सुंदर होता.
अजूनही चिंतन करता येईल, पण वेळेची मर्यादा पाळतो. तुर्तास थांबतो. पुढच्या प्रवचनात नक्की भेटूया. तोपर्यंत राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी.